हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर इथं पहा, आज आपण पाहणार आहोत घागऱ्यावरचा ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण एकाच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ खूप तुमचा युजफुल आहे, तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू आणि शेवटपर्यंत बघा. तर बघा इथं ना, इथं अस्तर पण त्यालाच जॉईंट करून आलेलं होतं, म्हणजे सेम त्याच्यासोबतच अस्तर आलेलं होतं. तर इथं अस्तर थोडंसं क्वालिटीमध्ये हलकं होतं, पण ठीक आहे, चला, वरचा कपडा छान होता, रफ अँड टफ, त्यासाठी मग हेच अस्तर आपल्याला यूज करायचं आहे. तर हे घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे मुलीचं, तर ते आपण कट करणार आहोत. आता किती वर्षाच्या मुलीचं, तर जवळजवळ 16-17 वर्षाच्या मुलीचा हा ब्लाऊज असेल घागऱ्यावरचा. आता माहीत नाही नेमकं किती वर्षाची ती, पण 16-17 वर्षाची असेल. तर चला आज आपण तेच कटिंग आणि स्टिचिंग पाहणार आहोत. तर इथं मी उंची तयार मला इथं 14 हवी आहे, तर मी 15 इंच उंचीवर मार्किंग केलं आहे आणि त्यानंतर शोल्डर टाकलेला आहे 5.5 इंच आणि छाती आहे आपली 8 चौक 32, म्हणजे 32चा चौथा भाग 8 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. गळा रुंदी तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे घेऊ शकता. आता इथं 2.25 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. मागच्या गळा रुंदीची आपण थोडीशी खाली थोडंसं वाढवलेलं आहे, अर्धा इंच. कंबर टाकलेली आहे, कमरेचा भाग, आणि त्याच नंतर आपण हे टाकलेलं आहे जसं की शिलाई मार्जिन. आता इथं बॅक नेकला हुक असल्यामुळं थोडंसं बॅक नेकला आपण जास्त घ्यायचं, तर 2 इंच शिलाई मार्जिनमध्ये होऊन जातं ते पण. आणि इथं जसं आहे तसंच बॅकचं आपल्याला ठेवून मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला फ्रंट साईडचं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती इथं पुढचा मी गळ्यात मार्किंग करून घेतला, तुमचा जेवढा आहे तेवढा तुम्ही घेऊ शकता. इथं 6 इंच गळा घेतला आहे मी. मुंडासुद्धा पुढचा जसा आहे तसाच मार्किंग करून घेतला आहे. आणि इथं टक्स पॉईंट काढते. टक्स पॉईंट इथं मी खालून 4 इंच रुंदी आणि उंची 3.5-4 इंच तुम्ही घेऊ शकता. आणि टक्स आपण 2 इंच जिथं वाढवलं 1.5 इंच, तिथं पुढं 1.5 इंच वाढवायचं कधी पण, ते तुम्हाला मी आता दाखवते. इथं मी आपण इथं बघा आता इथं 1.5 इंच वाढवलं, तर तेच आपल्याला 1.5 इंच पुढं वाढवायचे आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे. आता मुंड्याला सुद्धा आपल्याला तिथं जे आपला मुंड्याचा भाग असतो ना फिटिंग लेवलला, तिथं पण आपल्याला अर्धा इंच वाढवायचे, जेणेकरून ते शिलाई मार्जिनमध्ये आपलं जातं. आता आपण फ्रंट साईडची सुद्धा कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने मी आता फ्रंट साईडचं सुद्धा कटिंग माझं झालेलं आहे. बॅक साईडचं सुद्धा आपण गळा कट करून घेऊया अगोदर. तर गळा पण कट करून झालेला आहे. आता इथं आपण हे करून घेऊया, पट्ट्या करून घेऊया, जे आपल्या ह्याला राहतात लागतात त्या खाली फ्रंट साईडच्या शोल्डर हे करायला, बॉटम करायला, ते आपण घेतल्या कट करून. आता इथं मी जसं आहे तसं हे ब्लाऊज पीस अंथरून घेतलेला आहे व्यवस्थित. तर अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता बॅक नेक अगोदर कट करून घ्यायचा आहे. जो प्लेन कपडा होता तो पण मी कट करून घेतला आणि अशा पद्धतीने कट करून घेते आता. आणि त्यानंतर आपल्याला हे करायचे, फ्रंट साईडचं कट करायचं आहे. आता इथं फ्रंट साईडने आपल्याला पॅक होतं, पण तरीसुद्धा काय झालं माझ्याकडून ओपन झालं. तर तुम्हाला ज्यावेळेस पॅक करायचं असेल त्यावेळेस तुम्ही बंद बाजूनीच अस्तर पण कट करा आणि बंद बाजूनीच मेन फॅब्रिकसुद्धा कट करा, कारण ह्याच्या अगोदरसुद्धा आपले घागऱ्यावरचे ब्लाऊजचे 2-3 व्हिडिओज असतील. तर बघा मग इथं आता आपण काय करायचे, बॅक नेकला हुक हे असं लिहून ठेवायचं जेणेकरून लक्षात पण येतं. आता घागऱ्यावरचा ब्लाऊज असेल तर कंपल्सरी आपल्याला बॅक नेकला हुक करायचे, फ्रंट साईडनी नाही करायचे, कारण ओढणी तुम्ही घ्या नका घेऊ तरीसुद्धा ते इतकं सिम्पल आणि छान असं दिसतं. तर बघा अशा पद्धतीने आता फ्रंट साईडचं आपलं कटिंग ऑलमोस्ट झालेलं आहे. आपण कट ह्याचीसुद्धा प्रिन्सची कटोरीसुद्धा कट केलेली आहे. आता उरलेलं, आता आपल्याला खूप थोडं उरलं आहे, त्याच्यात फुग्याची बाई बनवायची आहे. तर बघते मी आता कशी बनवता येईल. तर तेच आहे तेच थोडंसं फोल्ड केलं आणि दोन भाग त्याचे करून घेतले आणि त्याच्यानंतर दोन्ही पण साईडनी ना बरोबर करून घेतले. आणि आपल्याला असे दोन भाग करून आहे ना आपल्याला किती इंचची बाही करायची ते बघायचे. तर इथं मला 5 इंचची बाही करायची होती, पण फुग्याची बाही करायची होती आणि त्याच्यात बी मग एवढा कपडा पुरत नव्हता, तर थोडीशी अर्धा एक इंच बाही कमी झाली, पण ठीक आहे म्हटलं चालतंय, मुलींना छान दिसतंय. त्याचं स्लीवलेस जरी ब्लाऊज असेल तरी मुलींना छान दिसतो. पण इथं फुग्याची बाही बनवायची होती तर मग बनवून घेतली. आणि आता आपलं कटिंग झालेलं आहे. आता आपण मशीनवरती जाऊया ब्लाऊजचं स्टिचिंग करण्यासाठी. तर इथं माझं पूर्ण कटिंग झालेलं आहे. मी इथं लगेच गुंडाळून घेते. जर तुम्हाला लगेच शिवायचं असेल तर तुम्ही लगेचच शिवू शकता. आता मी इथं दुसऱ्या दिवशी लगेच शिवण्यासाठी घेतलेला आहे. तर आता इथं स्टिच करण्यासाठी मी हा ब्लाऊज घेतलेला आहे मशीनवरती. आता इथे आपण पूर्ण मॅचिंग दोरा वगैरे अगोदर लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला ब्लाऊज स्टिचिंगचा सुरुवात करायची. आता इथं आपण काय करायचं, अगोदर बाही वगैरे तयार करून घ्यायची आणि ती साईडला ठेवून द्यायची. आणि आता आपण फ्रंट साईडचं आहे ना ते आपण पॅक अस्तर जोडण्यासाठी घेणार आहोत. तर इथं अस्तर जोडण्यासाठी मी फ्रंट साईड घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथं जो समोरासमोर दोन्ही पण भाग ठेवायचे, जेणेकरून दोन्ही पण भाग असे एकाच साईडचे असे होणार नाहीत. अशा पद्धतीने लक्षात ठेवून आपल्याला कधी पण अस्तर जॉईन करायचं असतं. तर सेम तशाच पद्धतीने मी आता अस्तर जॉईन करून घेते. आणि जे काही उरलेला फॅब्रिक असतं साईड साईडचं तो पण कट करून घ्यायचा, कारण आपण मेन मापं सगळे अस्तरवरती टाकलेले असते, त्यासाठी आपल्याला वरच्या फॅब्रिकची जास्तीची काही गरज पडत नाही, ते आपल्या जास्तीचं कट करून टाकायचं. अशा पद्धतीने आपण अस्तर जॉईन करून घेऊया. तर इथं माझ्या दोन्ही पण प्रिन्स कटोऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि आता आपल्याला साईड पॅटर्न हुक लुक पॅटर्नचा पण पट्ट्या तयार करून घ्यायच्या. पण त्या अगोदर काय झालं, आता इथं जो आपण फ्रंट साईडने आपल्याला पॅक ठेवायचं होतं आणि बॅकने आपल्याला ओपन ठेवायचं होतं, हुक लावायचे होते. तर आता इथं फ्रंट साईडने आपल्याला हुक नाही लावायचे, तर पॅक करून घ्यायचं आहे. आता तेच मी तुम्हाला सांगत होते, जर तुमच्याकडून असं असं झालं आणि त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की आपल्याला फ्रंट साईडने पॅक करायचे, बॅक साईडने आपल्याला ओपन ठेवायचं आहे. सो त्यासाठी मग हे अशा पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता.
एकावर एक ठेवायचं सुईच्या बाजूने आणि टिप्पा मारून घ्यायच्या आणि त्याच्यावरती परत फोल्ड करून वरून दाबटीप मारून घ्यायची. फ्रंट साईडने आपलं पूर्ण पॅक होईल जाईल, मार्जिन आतमध्ये जाईल आणि अशा पद्धतीने आपल्याला अस्तर त्यावरती ठेवून अशा पद्धतीने अगोदर गळा सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर गळा पलटी मारून घ्यायचा आहे, गळ्याची दाबटीप देऊन घ्यायची अशा पद्धतीने आणि पूर्ण दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला हळूहळू दाबटीप देऊन घ्यायची, जेणेकरून फिनिशिंग अशी छान आली पाहिजे. तर तुम्ही इथं गळ्याला कोणताही आकार देऊ शकता, इथं मी गोलच दिलेला आहे. तर अशा पद्धतीने मग साईड साईडने सुद्धा आपल्याला हे करून घ्यायचं आहे, जसं की टिप मारून घ्यायची, अस्तरला जॉईंट करून घ्यायचं आहे आणि उरलेलं सगळं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता आपण उरलेलं जे काही फॅब्रिक आहे तो अगोदर कट करून घेऊया, जेणेकरून फिनिशिंग आपलं छान दिसेल आणि स्टिच करताना सुद्धा ब्लाऊज व्यवस्थित बसतो. तर आता आपल्याला फ्रंट साईडचं तयार झालेलं आहे. आता इथं आपल्याला प्रिन्सची कटोरी जोडायची आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण प्रिन्सची कटोरी जोडू शकता. तर अगोदर आपल्याला पहिली टिप मारून घेतली, आपण दुसरी टिप मारायची नंतर आणि त्यानंतर आपल्याला अशाच पद्धतीने दुसरी पण कटोरी जोडून घ्यायची आहे प्रिन्सची. आता ही Prince cut blouse आहे, तुम्हाला तर माहितीच असेल की Prince cut blouse कसा स्टिच केलेला असतो, पण जरी माहीत नसेल तर हा ब्लाऊज तुम्ही पाहून नक्की शिकू शकता. प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग हे दोन्ही पण दाखवलेलं आहे. पप पाहू शकता इथं किती सुंदर पप आलेला आहे. जर तुम्हाला इथं कप टाकायचे असतील तर कपसुद्धा तुम्ही अस्तरच्या अगोदर टाकू शकता, अस्तर जोडायच्या अगोदर. तर बघा अशा पद्धतीने आता आपल्याला जो पट्ट्या लागणार आहेत त्या पट्ट्या आपण कट करून घेऊया बॉटमला टाकण्यासाठी. तर इथं मी पट्ट्या लगेच बॉटमला कट करून घेते. इथं बॉटमला पट्टी टाकून द्यायची आपल्याला कमरेच्या साईडनी. इथं आपल्याला लगेच पट्टी ला लगेच वरतून टिप मारून घ्यायची आहे आणि तीच डबल फोल्ड करून आपल्याला दाब टिप मारून घ्यायची आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला डबल फोल्ड करून ती खालच्या बाजूने ढकलून द्यायची आहे आणि परत एक टिप मारायची आहे अशा पद्धतीने, जेणेकरून फिनिशिंगसुद्धा छान येतं आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. तर पाहू शकता अशा पद्धतीने तर झालं आहे आपलं तयार. तर आता इथं तुम्ही हे साईडला ठेवून देऊया. आता आपण बॅक नेकला घेऊया. तर बॅक नेक जो आहे तो आपल्याला अशाच पद्धतीने हे करायचा आहे, पॅक करायचा आहे. तर जसा आहे तसा आपण ठेवून घेतला. सुईची बाजू घेतली अगोदर बॅक नेकची मेन फॅब्रिकची, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आहे आणि आपल्याला गळ्याच्या साईडनी सगळी टिप मारून घ्यायची, पाव इंच सोडायचं आहे आणि त्याला नंतर कट मारून घ्यायचे. अगोदर खालूनसुद्धा बॉटमला आपल्याला व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची. इथं कुठे फुगा वगैरे पडणार नाही याची काळजी घ्यायची, किंवा तुम्ही टाचणी लावूनसुद्धा ह्या गोष्टी तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमचं इकडं तिकडं अस्तर वगैरे मेन फॅब्रिक सटकणार नाही. तर आता इथं गळ्याला आपण काय करायचं, कट मारून घ्यायची, जेणेकरून फिनिशिंग छान येते, गोल असा गळा कट पलटी होतो. इथं पाहू शकता आता इथं सगळं आपलं अस्तर आतमध्ये ढकलून द्यायचं आहे आणि आता इथं आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. आता इथं दाब टीप दिलेली आहे, तर ती दाब टीप आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायची, सगळी ह्या गळ्याला आपल्याला देऊन घ्यायची आहे. आता आपण दाब टीप दिल्याच्या नंतर इथं पाहू शकता लुक किती छान आलेला आहे. इथं तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, मटका आकार देऊ शकता किंवा गोल पान असा शेप देऊ शकता. आता इथं आपण जे बॉटमला सुद्धा आपण दाब टीप देऊन घेणार आहोत. आता इथं आपण साईड साईडने सुद्धा जोडून घेणार आहोत.
साईड साईडनी सुद्धा अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचे आणि एक्स्ट्राचं सगळं फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळं कट करून घ्यायचं आणि बॅक नेकला टक्स पण लगेच देऊन घ्यायचे. मध्ये काढायचे आपल्याला. आता इथं मध्ये काढण्यासाठी मी तुम्हाला दाखवते काय करायचं. असं दुमडून घ्यायचं. आता कधी कधी आपल्याला जे कॉटनचं अस्तर असतं त्याला आपल्याला अगोदर घडी पडलेली असते, त्यासाठी आपल्याला पटकन मध्ये सापडतो. पण इथं जे आता खूप म्हणजे हेवी असतं, म्हणजे एकदम हलकं अस्तर होतं, त्याला काही घडी बिडी पडलेली नव्हती, आपण मधूनच कट केलेलं होतं त्यासाठी. तर मग इथं असं मध्ये काढून घ्यायचा, मध्येला मार्किंग करून घ्यायची. त्या मार्किंगपासून आपण इकडचा 4 इंच रुंदी, 4.5 इंच रुंदी आणि उंची आपल्याला 4 इंच घ्यायची आहे. दोन्ही पण साईडनी सेम करायचं आहे. आणि डबल टिप देऊन आपलं बॅक नेकचे टक्स पण रेडी करून घ्यायचे. आता इथं आपण बरोबर जोडून बघायचं, कुठं कमी जास्त आलेलं असेल तर ते पण कट करून घ्यायचे. आणि अशा पद्धतीने आता आपल्याला इथं मध्ये ठेवायचे, मध्ये ठेवून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. का आता आपल्याला बॅक नेकला हुक बनवायचे आहेत, फ्रंट आपण पॅक बनवलेला आहे. आता इथं बॅक नेकला हुक बनवायचे आहेत, तर आपण इथं असे पट्टे घेऊया डबल फोल्ड. आपल्याला पट्टीला वरून पण मार्जिन सोडायचे, खालून पण मार्जिन सोडायचे, टिप द्यायची, परत फोल्ड करायची, दाब टिप द्यायची आणि अशा पद्धतीने डबल वरून खालून फोल्ड करून परत एकदा दोनदा अशी फोल्ड करून आतमध्ये घालून अशा पद्धतीने आपल्याला हुक लावण्यासाठी पट्टी तयार करून घेतली. बघा अशीच पद्धतीने आपल्याला आता दुसऱ्या साईडची सुद्धा आपल्याला हुक लावण्यासाठी म्हणजेच आय बनवण्यासाठी पट्टी करायची आहे. तर अगोदर तशीच पट्टी आपण कट करून घेऊया चौकोनी फोल्डमध्ये. आणि अशा पद्धतीने आपल्याला दोन वरच्या साईडनी सुद्धा थोडीशी पट्टी खाली ठेवायची, वरच्या साईडनी सुद्धा थोडी वरी पट्टी ठेवायची. आणि अशा पद्धतीने वरून खालून दोन्ही पण दुमडून घ्यायचं आणि साईड साईडनी सुद्धा दुमडून अशा पद्धतीने वरून उलटी पट्टी जोडायची आपल्याला, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती आय बनवायचेत. आणि यात लगेचच आय पण बनवून घेऊया आपण. तर मग अशी ठेवून बघायची व्यवस्थित बरोबर आली का नाही. तर इथं व्यवस्थित एकदम पॅक आली होती, दोन्ही पण सेम आल्या होत्या, अगदी खालीवरी अजिबात झालेलं नव्हतं. तर इथं 4 आय मी इथं बनवून घेते. तुम्ही इथं सेंटर काढून व्यवस्थित आय बनवून घ्या, जेणेकरून तुमच्या आय खालीवरी होणार नाहीत. तर बघा अशा पद्धतीने आता आय बनवून घेतले. त्यानंतर एकदा टिप पण दिली आणि आपले पूर्ण आय असे तयार झालेले आहेत. तुम्ही इथे दोऱ्याचे आयसुद्धा बनवू शकता, पण इथं असे बनवले तर बॅक नेकला व्यवस्थित हुकलुक पट्टी व्यवस्थित अगदी पॅक बसते. आता इथं मी नॉट बसून घेते. लगेच नॉट घेतली मी 1 मीटर, 1 मीटरला 2 तुकडे केले. 2 तुकड्याला आपण त्याच्यामध्ये त्रिकोण बसवणार आहोत साईड साईडनी खाली लटकन. तुम्हाला आता इथे तिथं घागऱ्याचा ब्लाऊज असेल ना तर भरपूर सारे कपडा असेल तर भरपूर सारे लटकन बनवा, खूप सुंदर असे दिसतात. पण इथं माझ्याकडे कपडा ऑलरेडी खूप थोडा होता, त्यासाठी मी एक एकच लटकन इथं बसवून घेतलेला आहे. आणि सिंपल असा ब्लाऊज आहे, कारण ब्लाऊज पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्कनी भरलेला होता. सो त्यासाठी इथं मी सिंपल ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तुम्हाला जर अजून थोडीशी याच्यामध्ये डिझाईन वगैरे बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता, भरपूर सारे लटकन बनवून देऊ शकता, अधिक थोडासा लुक चेंज करू शकता. पण इथं सिंपल होता तर सिंपलच बनवायचा आहे. तर बघा इथं आता आपल्याला शोल्डरपासून तर 3 इंच खाली यायचं आहे आणि नॉट बसून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडनी पण आपण तसंच करायचं आहे, पण अगोदर आपल्याला हे करून घ्यायचं आहे, सेंटर काढून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला 3 इंच खाली आपलं सेंटर काढलेलं आहे, तिथेच आपल्याला नॉट बसून घ्यायची, छान अशी टिप मारून घ्यायची जेणेकरून नॉट निसटणार नाही. आणि नॉट आपल्याला बांधून घ्यायची. आणि जी आपण हुकलूक पट्टी होती तिथं तुम्ही डायरेक्ट लगेचच हुक लावून घेऊ शकता किंवा तुम्ही इथं टाचणी लावून घ्या तोपर्यंत, आणि नंतर ब्लाऊज स्टिच झाला ना सगळा की लगेच तुम्ही हुक लावून घ्या. तर मी आता नंतर हुक लावून घेते, त्या अगोदर तुम्हाला पूर्ण ब्लाऊज स्टिच करून दाखवते. आता आपलं बॅक नेक रेडी आहे, फ्रंट नेक रेडी आहे आणि आता आपल्याला बाही तयार करायची आहे. तर इथं मी लगेचच बाही पण तयार करून घेते. आता इथं बाहीचं तुम्हाला फुगाबाही तर माहितीच असेल, ऑलरेडी आपल्याकडे फुगाबाईचे भरपूर सारे व्हिडिओज आहेत. तर नॉर्मली प्रत्येकाला माहिती असते की फुगाबाई कशी बनवायची. तर आता इथं दोन साईडचे होते, तर इथं मी फुगाबाई बनवून घेतली. अशा पद्धतीने पाहू शकता, सिंपल अशी जेवढी कपडा होता तेवढ्यातच मी फुगाबाई ॲडजस्ट करून बनवून घेतली. आणि आता शोल्डरला शोल्डर जोडून घ्यायचे आपल्याला एकावर एक ठेवून आपलं बरोबर, कारण सुईची बाजू आपल्याला बॅक नेकची ठेवायची आणि उलटी बाजू फ्रंट नेकची ठेवायची. आणि अशा पद्धतीने शोल्डर जोडून घ्यायचं आहे. जे काही उरलेलं एक्स्ट्राचं काय जे काही कपडा असेल तो पण साईड साईडने व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, एक व्यवस्थित ठेवायचा आहे एकावर एक. आणि बघायचं की कोणता जास्त कमी होतोय. तर फ्रंट साईडचा थोडा जास्त झाला तर तो मी कट करून घेतला. आता शोल्डरला आपल्याला बाहीला आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे आणि त्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा, थोडासा मध्य कट मारायचा, तो कट आपला शोल्डर उलटा ठेवायचा, उलटी बाही आपल्याला सुईच्या भागावरती ब्लाऊजवरती ठेवायची. शोल्डरपासून आपण बाही जॉईंट करायला सुरुवात करायची. आता इझिली तुम्हाला तर माहितीच असेल की बाही कशी जॉईंट करतात. जर तुम्ही नवीन असाल तर माझे प्रत्येक व्हिडिओ बघा तुम्ही. मी बाही अशीच जॉईंट करते जेणेकरून कुठेही कमी किंवा जास्त पडणार नाही कोणची, किंवा तुमची बाही कुठे सरकणार नाही मागे किंवा पुढे. तर अशा पद्धतीने केली तर एकदम बरोबर बाही बसते. तर बघा अशा पद्धतीने आता आपण हे केलेलं आहे, एक बाही जोडून घेतली, आता दुसरी पण बाही तशीच जोडून घ्यायची. अगोदर आपण बघायचे कुठे कमी जास्त पडते का, जास्त असेल तर कट करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित आपलं मार्जिन करून घ्यायचे आणि लगेचच आपल्याला ती बाही पण जोडून घ्यायची आहे. तर इथं मी बाहीचं सुद्धा उलटंच ठेवले आणि अगोदर आपण सेंटरपासूनच आपण खालीपर्यंत बाही जोडून घ्यायची. तर दुसरी पण साईडनी सेंटरपासूनच खालीपर्यंत बाही जोडून घ्यायची, नंतर त्या सेंटरपासून तर ह्या सेंटरपर्यंत पूर्ण टिप मारून घ्यायची, डबल टिप अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आणि अशाच पद्धतीने आपल्या दोन्ही पण बाह्या जॉईंट झालेल्या आहेत. आता आपण पाहू शकता, आता दोन्ही पण बाह्या आपण मोजून घेऊया, शोल्डर मोजून घेऊया बरोबर आले का. तर शोल्डर बाही एकदम परफेक्ट आलेले आहेत दोन्ही पण. आता आपण ठेवून घेऊया अशा पद्धतीने. आणि बघा तुम्ही एकदम बरोबर आलेलं आहे आपलं, कुठेही मार्जिन खालीवरी होणार नाही किंवा कुठेही कोणता भाग कुठं खालीवरी होणार नाही याची काळजी घेऊन आपण जे आपलं पहिली टिप आहे ती आपण सुईच्या बाजूने मारतो. दोन्ही पण साईडनी सुईच्या बाजूने टिप मारून घेतली. आता हा ब्लाऊज आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे.
उलटा करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायची आहे उलट्या बाजूनी आणि आपल्याला फिटिंगच्या टिपानंतर द्यायच्या आहेत. तर त्यासाठी दोन्ही पण साईडने अगोदर आपण दाबटीप देऊन घेऊया. आणि अशा पद्धतीने जर केलं तर मधले डिझाईन वगैरे काही असेल, दोरे असतील तर साईड साईडनी निघत पण नाहीत आणि ते आपल्याला आतमधून टोचत पण नाहीत. तर बघा अशा पद्धतीने आता इथं मध्य काढून घ्यायचं आहे. मध्य काढून आपलं जे काही माप आहे तुम्ही देऊ शकता. इथं 32 इंच माप आहे, तर मी 8-8 इंच दोन्ही पण साईडला केले. एका साईडला तुम्ही 8 इंच करू शकता, एका साईडला 8.5 इंच करू शकता हुकलूक पट्टीला. पण इथं मी दोन्ही पण साईडला 8-8 इंच करून घेतले. आणि इथं बघा पाहू शकता इथं दंडघेर मी 5-5 इंच दोन्ही पण साईडला टाकून घेतला आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने कंबरसुद्धा मी इथं दोन्ही पण साईडनी जे काही चौथा भाग येतो कमरेचा ते टाकून घेतला आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पहिली टीप देऊन घ्यायची आहे फिटिंगची. तर आता फिटिंग माझी एकदम परफेक्ट येते, फिटिंगमध्ये काहीच प्रॉब्लेम येत नाही. प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगत असते की फिटिंगच्या टिपा तुम्ही अगदी सरळ द्या. तुमचं मापा घेण्याची पद्धत, कटिंग स्टिचिंगची पद्धत जर छान असेल आणि व्यवस्थित परफेक्ट असेल माझ्यासारखी तर तुमचं फिटिंगला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. अशाच पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग केला तर मी 100% तुम्हाला सांगते की तुमच्या फिटिंगला काहीच प्रॉब्लेम येणार नाही, अगदी परफेक्ट हा ब्लाऊज बसून जातो. तर बघा अशा पद्धतीने आता आपल्याला पाव पाव इंच सोडून भरपूर साऱ्या अशा फिटिंगच्या टिपा द्यायच्या, जेणेकरून मुलगी नंतर हेल्दी जरी झाली, तब्येत वाढली तरी पण त्या टिपा आपल्याला उसून त्यात मुलीला घालता पण येतील. तर अशा पद्धतीने आपला पूर्ण घागऱ्यावरचा ब्लाऊज स्टिच झालेला आहे. पपसुद्धा पाहू शकता किती छान आलेले आहेत. जरी तुम्ही इथं कप बसवले तरी पण छानच दिसणार आहे. आणि इथं मी बिना कपचा बसवलेला आहे, कारण ज्यावेळेस तब्येत वाढते मग नंतर मग त्यावेळेस ते कपचा ब्लाऊज काही उपयोगाला येत नाही, कप काढून टाकावे लागतात, त्यासाठी बिना कपचा बनवलेलाच आहे. ब्लाऊज आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.